तुमच्या पाया पडतो समाजाच्या बाबा हो, ही आता सुरुवात झालेली आहे, ही आता सुरुवात झाली, याचा एंड कुठं होईल माहित नाही. त्यामुळे तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आता हलक्यात घेऊ नका, आता हलक्यात घेऊ नका, माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण ताकदीने रस्त्यावर उतरलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे होईल ते होईल, पण रस्त्यावरची लढाई सुद्धा वेळ आली तर ते लढावं लागेल. त्यामुळे तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. मी पण बीडला मोर्चा काढला होतो बरे आरक्षणाच्या विषयावर. अरे कमीत कमी अडीच तीन लाख लोक आले, अडीच तीन लाख लोक त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. लोक येत नाही असं नाही, लोकांची चूक नाही, पण लोकांनी अंदाज घेतला समाज काय करावं, कसं करावं, जाऊ का नको, बसू का नको. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आपण याच्या ताकदीने उतरावं लागेल. जर आपण सगळेजण ताकदीने उतरलो तरच येणारी पिढी व्यवस्थित राहील. अन्यथा अधिकारी असतील, पुढारी असतील, राजकारण असेल, ह्या सगळ्या गोष्टी जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं राहिलेलं नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून जी कोणती बीडची तारीख ठरेल त्या तारखेला एक जिल्ह्याची व्यापक बैठक घेऊन तारखेची घोषणा केली पाहिजे आणि किमान पाच सात लाख लोकांचा बीडच्या कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला पाहिजे. मी एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय भगवान, जय.